लग्नाची बेडी आजच्या भागामध्ये काय घडलं ते पाहूया. कृष्णा राघवला म्हणत असते, मी तुम्हाला इथे अर्जंटली बोलवलं आहे कशासाठी, तर तू हे जेवून घे आधी, तू खूप टेन्शनमध्ये आहेस आणि जेवत नाही आहेस. राघव म्हणतो, तू मला ह्या कामासाठी इथे बोलवलं आहेस का? मला वाटलं काहीतरी झालं असेल, आईला तब्येत बिघडली असेल म्हणून मला असं वाटलं, तर मी लवकर आलो. कृष्णा म्हणते, ते काय नाही, मी इथे असताना आईला काहीही होणार नाही, तू आधी जेवून घे बरं. राघव म्हणतो, का करत आहेस तू हे सर्व आणि कशासाठी? तर कृष्णा म्हणते, आपण सर्व पैसे घेतो ना, त्याच्यामुळे हे सर्व करत आहोत आणि सर्व कामासाठी आपण पैसे घेतो. राघव म्हणतो, बरं तू पैसे घेऊन काम करत आहेस ना, मग ताट तिकडे ठेव आणि मी सांगतोय तसं कर. कृष्णा म्हणते, बरं मी आता ताट तिथे ठेवले, काय करायचं? राघव सांगू लागतो, बरं तू आता डान्स करून दाखव मला. तर कृष्णा म्हणते, डान्स आणि आता मी करायचं? तर राघव म्हणतो, हो तू सर्व कामं करतेस ना पैसे घेऊन, मग कर बघू. तर कृष्णा म्हणते, बरं ठीक आहे, डान्स करेल मी. तसे म्हणून ती डान्स करू लागते. कृष्णा डान्स करणं थांबवते. राघव म्हणतो, झालं ना आता, थकले असशील तू, तुझ्या रूममध्ये जा आणि रेस्ट कर. तसे म्हणून राघव निघत असतो. कृष्णा म्हणते, अय लंबू, मी काय सांगितलं होतं? तूने एक मला काम सांगितलं, आता मी एक तुला सांगणार. राघव म्हणतो, बरं काय आहे ते सांग. कृष्णा ताट घेऊन येते. ताट घेऊन येत असताना ती घसरून पडत असते, तेवढ्यात तिला राघव पकडतो. नंतरून राघव जेवायला बसतो. राघव तिला म्हणू लागतो, बरं तू अजून जेवली आहेस की नाही? तर कृष्णा सांगू लागते, मी जेवले आहे, माझं सर्व टाईम टू टाईम असतं, तुझंच कसं आहे टाईम टू टाईम नसतं, म्हणून तुला मी आता ही कंपनी देत आहे, तूही आपल्याला कंपनी देत आहेस ना? तर राघव म्हणतो, बरं मी जेव्हा जेव्हा जेवेल त्यावेळेस तू मला कंपनी देशील. कृष्णा म्हणते, हो, आणि हे सर्व मला राजश्री ताईंनी सांगितले आहे करण्यासाठी. राघव तिच्या जवळ येतो व डोळ्यात डोळे घालून बोलू लागतो व तिला विचारतो, तू हे सर्व कोणासाठी करत आहेस, राजश्री आईसाठी की माझ्यासाठी? तर कृष्णा म्हणते, मी सर्व कामामध्ये परफेक्ट आहे आणि मी पैसेसुद्धा घेतले आहेत आणि मी जे काही वचन दिलं आहे ते मोडत नाही आणि राजेश्री ताईंना जे काही मी बोललो आहे ते मी काम करेलच. तेवढ्यात राघवचा फोन वाजू लागतो. कृष्णा म्हणते, तुझा फोन वाजतोय ते उचल. राघव म्हणतो, ते जाऊ दे, तुझं काय आहे ते सांग आधी. कृष्णा म्हणते, तुझा फोन वाजतोय ते उचल. तसे म्हणून ती तिथून निघून जाते व तिच्या रूममध्ये येते. तिच्या रूममध्ये येऊन ती एकटीच बोलू लागते, अगं सिंधू, तू काय करत आहेस बरं हे, आणि आत्ता सांगायचं नाही आहे आपल्याला मी कोण आहे ते, आणि स्वतःला सावर, अशी ती स्वतःशीच बोलू लागते.
तेवढ्यात तिच्या रूममध्ये मधू येते व ती बोलू लागते, कृष्णा माझं चुकलं, मी तुझ्याशी खूप रूडली वागले, असे मला वागायचं नव्हतं, मला माफ कर, सॉरी, अशी मधू बोलू लागते. कृष्णा म्हणते, बरं बरं असू दे, जाऊ दे. पुढे मधू सांगू लागते, हो तू खूप छान आहेस आणि चांगलीसुद्धा आहेस, कारण तो व्हिडिओ तू कोणालाही दाखवला नाहीस, फक्त मला दाखवलंस आणि तू माझ्याकडून पैसेही मागू शकला असतंस, पण तू तसं काहीही केलं नाहीस. फक्त तू माझी फ्रेंड होणार आहेस, तुला इतकंच पाहिजे आहे तर ठीक आहे, आपण फ्रेंड्स बनू. तसे म्हणून ती हात पुढे करते. कृष्णा तिला मिठी मारते. कृष्णा म्हणते, बरं बरं ठीक आहे, आता आजपासून आपण दोघेही फ्रेंड्स. इकडे रिषभ राघवला सांगत असतो, सिंधू कशी होती म्हणजे ती तुला प्रत्येक वेळेस साथ देणारी, तुझ्या जर वेदना झाल्या तर तिलाही वेदना होत होत्या. राघव म्हणतो, हो मी तिच्या डोळ्यात काल पाहिलं आहे, मला जे वेदना होत होत्या ते तिच्या डोळ्यातही मी पाहिले आहेत. मला ही असं वाटतं की ही सिंधूच आहे, पण नाटक का करत आहे हेच मला काही कळत नाही आहे. गोदा कृष्णाच्या रूममध्ये येते व ती सांगू लागते, अगं कृष्णा, तू सांगू शकली असतीस राघवला, तो व्हिडिओसुद्धा दाखवू शकले असतीस आणि लवकरात लवकर आपल्याला काय आहे ते समजलं असतं, सावी कुठे गेली आहेस ते समजलं असतं. तर कृष्णा म्हणते, नाही नाही, हा व्हिडिओ मी कोणालाच दाखवणार नाही आणि ते फार रिस्क आहे आणि सावीसाठी मी रिस्कच घेऊ शकत नाही, असे कृष्णा बोलू लागते. तसे बोलून कृष्णा बाहेर येते. बाहेर राजश्रीताई व घरचे सर्व असतात. कृष्णाला ते बोलू लागतात, हे बघ सिंधू, हे सर्व तुझ्यामुळेच झालं आहे. राजश्री झोपी होती, तिला चालतासुद्धा येत नव्हतं, इतकी ती आजारी पडली होती. आता बघ ती फिरून येत आहे आणि घर तरी आता ती पाक फिरते, म्हणजे हे सर्व तुझ्यामुळं झालं आहे. सिंधू म्हणते, यात आपलं काहीही नाही, मला त्यात काहीही घेऊ नका मध्ये. ते सर्व लोक बोलतात, हे पहा, हे तुझं मोठेपण आहे म्हणून तू स्वतःला काही घेत नाहीस. राजश्री म्हणते, हो तू घरामध्ये आलेपासून माझं चांगलं चाललं आहे, मी आता बरी झाले आहे. राजश्री बोलते, बरं आता तू असंच राघवचं सुद्धा काळजी घ्यायचं बरं, आणि त्याची रूम आता खूप घाण झाली असेल, इकडे तिकडे वस्तू पडल्या असतील, तू ते सर्व व्यवस्थित कर आणि आत्ताच्या आत्ता रूममध्ये जा त्याच्या. तर कृष्णा म्हणते, म्हणजेच मनातल्या मनात बोलू लागते, आता हे काम मलाच करावं लागेल, बरं ठीक आहे. तसे म्हणून ती उठते. त्याच्या मागं मधू असते, ती मधूला उगाच काहीतरी बोलते, म्हणजेच नाटक करते. नाही नाही, मी काय जाणार नाही त्याच्या रूममध्ये, त्याची खूप डर्टी रूम्स आहे आणि हे तू सांग ना, तू जा ना त्याच्या रूममध्ये. मधू राजश्री ताईला बोलते, अगं आई, मी हे सर्व काम करून घेईल, हिला कशाला सांगत आहेस बरं? राजश्री ताई म्हणतात, असू दे, तिला करू दे काम ते सर्व आणि तू नको करूस ते काम.
आणि सिंधू, तू अजून निघली नाहीस बरं, लवकरात लवकर निघ आणि ते काम सांगितलेलं करून घे. सिंधू म्हणते, बरं बरं ठीक आहे. तशी म्हणून ती तिथून निघून जाते व राघवच्या रूममध्ये येते. राघवच्या रूममध्ये येताच तिला सर्व आधीचं आठवू लागतं. ती राघवचा फोटो पाहते, ती हातामध्ये घेते व तिला आधीचं जे काही घडलं होतं, जे काही झालं होतं सर्व तिला आठवू लागतं. राघव हा बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी गेलेला असतो. तो बाहेर येताच कृष्णा ओरडते, अरे लंबू काय करतोयस हे, तुला काय वाटत नाही का बरं? तर राघव थांबतो व बोलतो, अरे ही माझी रूम आहे, तू माझ्या रूममध्ये काय करत आहेस बरं इथं? कृष्णा सांगू लागते, मला राजेश्री ताईने इकडे पाठवले आहेत सर्व रूम्स स्वच्छ करण्यासाठी, त्यामुळे मी इथे आले आहे. मलाही काही गरज पडलेली नव्हती यायची इथे तुझ्या डर्टी रूम्समध्ये. राघव तिला आणखी एकदा पकडतो व विचारू लागतो, तू का करत आहेस हे सर्व आणि कोण आहेस खरं सांग, आणि किती नाटक करणार आहेस बरं अजून? कृष्णा परत तिला ढकलते व म्हणू लागते, हे तुला बोललं होतं ना लंबू मी, मला टचेस करायचं नाही, मला माहीत आहे अंकल लोक कसे असतात बरं ते, आणि टच केलेलं मला आवडत नाही. राघव तिला आणखीन एकदा पकडतो, विचारू लागतो, तू का करत आहेस हे सर्व आणि नाटक कशामुळे? आता रूममध्ये कोणीच नाही आणि कोणापुढे नाटक करत आहेस तू हे? तिला राघव सोडतो व म्हणतो, बरं ठीक आहे, तू जा आता तुझ्या रूममध्ये, तुझं इथलं काम सर्व आवरलं असेल तर. कृष्णा म्हणते, हो हो जाणारच आहे मी आता, मला इथं राजेश्री ताईने पाठवले होते, ते बोलले होते की रूम साफ करून घे म्हणून, म्हणून मी ते आले, नाहीतर मलाही काही हौस नाही इथे यायची. तेवढे बोलून ती तिथून निघून जाते. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.